नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने मनोज सांगोळे आणि मित्र परिवारातर्फे संविधान चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माजी नगरसेवक मनोज सांगोळे यांनी माल्यार्पण करून अभिवादन केले. यावेळी सूरज आवळे, कमलेश मेश्राम यांच्यासह अनेक मित्रमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भीमरायाने सोडियले गाव, भीमरायाने सोडियले गाव, महामरणाने, महामरणाने टाकिला डाव रे, महामरणाने टाकिला डाव रे, भीमरायाने सोडियले गाव.
आंबेडकर की.
महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिवस आहे, काय सांगणार आपण?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला शिक्षणामधून फुलावर आणला आणि ते प्रथम व्यक्ती होते, म्हणजे महामानव होते ज्यांनी पाण्यासाठी आंदोलन केलं, शिक्षणासाठी आंदोलन केलं, रिझर्व्ह बँकची स्थापना केली, मोठे मोठे कामगार लोकांना चांगले त्यांचे फायदे मिळवून दिले. परंतु आताची जे शासन आहे आणि प्रशासन आहे, बाबासाहेबांनी दिलेल्या प्रत्येक संविधानाच्या तरतुदीला कमी करण्याचा प्रयत्न करत आहे. माझा हाच संदेश आहे की सर्व जे लोक बाबासाहेबांना मानणारे लोक आहेत त्यांनी एका जागी यावे आणि एका जागी येऊन मनुवाद्याच्या विरोधात आंदोलन उभा राहावे. एवढीच माझी आजच्या बाबासाहेबांना खरी आदरांजली राहील असं मी मानतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.